ठरलं तर मग आज वीस जुलैच्या भागात आपण बघणार आहोत की अर्जुन आणि सायली मंदिरात गेलेले असतात तेव्हा तिथे पत्रकार येतात व त्यांना नको नको ते प्रश्न विचारतात की जेणेकरून अर्जुनचं मानसिक संतुलन बिघडेल, त्याचं मन डायव्हर्ट होईल या केसपासून. परंतु सायली तिथे खंबीरपणे येऊन त्याची साथ देते. अर्जु पत्रकार अर्जुनला विचारतात की तुम्ही ॲडव्होकेट जोशींना कोर्टाच्या बाहेर का मारलं? ते बोलतो बोलतो की तो एक इल्लीगल लॉयर होता, तो त्याचे जे सर्व जे कामं होतात, ॲडव्होकेट जोशींना का मारलं ह्याच्याबद्दल अर्जुन स हे सर्व पुरावे आहेत ते तो त्या पत्रकारांना देतो. तरीही पत्रकार खूप प्रश्न विचारत असतात त्याला की तुम्ही तुमचा सासरा आहे तो, मग तुम्ही त्याला सोडवणारच, असं तसं सर्व प्रश्न विचारत असतो. परंतु सायली त्याला खूप गंभीरपणे साथ देते. इकडे नंतर ते तिथून दोघे निघून जातात. नंतर सायली, अर्जुन आणि चैतन्य रूममध्ये बोलत बसलेले असतात. तोपर्यंत तिथे विमल येते. विमल म्हणते, अर्जुन सर, मला माझा मोबाईल बिघडला आहे, जरा माझा आहे बघता का? तोपर्यंत सायली म्हणते, ठीक आहे, तुमचा मोबाईल दुरुस्त होईपर्यंत तुम्ही माझा मोबाईल वापरा. परंतु ती म्हणते, ती नंतर लगेच अर्जुनच्या डोक्यात प्रकाश पडतो की जर विमल दोन मोबाईल वापरू शकते तर साक्षीही दोन मोबाईल वापरू शकते. मग तो लगेच चैतन्याला सांगतो की जा पटकन टेलिकॉम कंपनीमधून त्या तेरा तेरा जानेवारीच्या सर्व कॉल डिटेल्स घे, ज्या आश्रमाच्या जवळच्या टॉवरवरतील असतील तिथे. मग चैतन्य लगेच जातो. तर इकडे महिपत आणि दामिनीचा सीन दाखवलेला आहे. त्याच्यामध्ये महिपत महिपत बोलतो, आता काय करायचं, जर काहीतरी करा, काहीतरी डोकं लावा. मग ती म्हणते साक्षीला कॉल करा. तर महिपत साक्षीला कॉल करणार तोपर्यंत तिचा फोन बंद लागतो. मग ती म्हणतो थांबा दुसऱ्या नंबरवरती ट्राय करतो. तर ती दुसरा नंबर म्हणल्यानंतर खूप शॉक होते. साक्षी फोन उचलत नाही म्हणून महिपत पूर्ण घरी जातो. घरी गेल्यानंतर तो तिला खूप ओरडतो की तू फोन का उचलला नाहीस? तर ती म्हणते मी प्रियाशी बोलत असते. तोही सीन दाखवलेला आहे, तन्वी आणि प्रियाचं बोलणं. त्याच्यानंतर त्याच्यानंतर दामिनी साक्षीला बोलावून घेते आणि तिला विचारते की तुझ्याकडे दोन नंबर आहेत का? तर ती म्हणते हो. तर ती म्हणते दुसरा नंबर होता तो तू आश्रमात घेऊन गेली होतीस का? ती म्हणते हो गेली होती. तर तेव्हा दामिनी म्हणते मूर्ख आहेस का तू, तुला कळत नाही का, आता तू किती मोठी फसणार आहेस हे तुला कळतंय का? आणि त्याच्यानंतर दामिनी एक माणूस अरेंज करते आणि तो जो आहे पुरावा कॉलिंग कॉलिंग डिटेल्सचा तो नष्ट करायला सांगते. पण तो म्हणतो की मॅडम ऑलरेडी इथून कोणतरी तो पुरावा घेऊन गेलेला आहे. मग दामिनी खूप चिडते आणि साक्षी म्हणते आता काय करायचं, आता मी अडकणार का? तर ती म्हणते नाही, आता तू कोर्टा कोर्टात खरं बोलायचं की तू हो आश्रमात गेली होतीस आणि त्यांची माफी मागायची. मग स ती साक्षी शॉक होते. मग तिथून पुढचा एपिसोड आपण ठरलं तर मग या Serial चे रोज अपडेट हवे असतील तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.